श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कोणत्या दोन राशींचं लग्न झालं तर त्यांची जोडी अगदी लक्ष्मीनारायणासारखी असते. म्हणजेच त्यांचं इतकं छान पटतं की पाहत राहावंसं वाटतं. किंवा कोणत्या दोन राशी अशा आहेत ज्यांचं लग्न झालं तर घरामध्ये महाभारत सुरू होतं, म्हणजेच काय त्यांचं अजिबातच पटत नाही. हे आपण ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोनातून जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर आजच आला असाल आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुम्हाला जर व्हिडिओज आवडत असतील तर <clears throat> like आणि शेअर देखील करा. तर बघा, बऱ्याच गोष्टी असतात, जसं की त्यांचं आवडतं भोजन असेल, आवडता रंग असेल, गाणं असेल, बरंच काही. आणि आपल्या आवडीच्या जोडीदाराची निवड करणं हे तर फारच अवघड काम आहे. पण ज्योतिषशास्त्रामध्ये राशींच्या अशा काही जोड्या सांगण्यात आल्या आहेत ज्यांची लग्न झाली आणि इतर कुठलीही अडचण नसेल तर अशी लग्न दीर्घकाळ टिकू शकतात किंवा ते एकमेकांचे उत्तम जीवनसाथी होऊ शकतात. मग त्यातलीच पहिली जोडी आहे तूळ आणि सिंह राशीची. तूळ आणि सिंह राशीच्या लोकांचा स्वभाव बराचसा सारखा असतो. हे दोघेही सामाजिक तुलनेत चांगले असतात आणि लोकांना भेटणं, हसणं, बोलणं या दोघांचाही छंद असतो. त्यांना स्वतःला व्यक्त करायला आवडतं. त्यामुळेच या राशींचं लग्न झालं तर लग्न दीर्घकाळ टिकून राहतं. दुसरी जोडी आहे मेष आणि कुंभ राशीची. या दोन्ही राशींचे लोक एकमेकांचे जीवनसाथी झाले तर ते उत्तम निर्णय घेऊ शकतात. हे दोघेही प्रेम किंवा रोमांचाने भरलेले असतात आणि अशा गोष्टी पसंत करतात. तसंच हे दोघेही सृजनात्मक असतात, स्वच्छंदता पसंत करतात आणि दोघेही आपल्या जोडीदाराला योग्य स्पेस देणं पसंत करत असतात. यानंतरची योग्य जोडी असणार आहे ती म्हणजे मेष आणि कर्क राशीची. मेष राशीचे लोक नेहमी बहादूर आणि निडर असतात आणि कर्क राशीचे लोक ऊर्जावान असतात. हे जोडीदाराला देखील ऊर्जावान ठेवतात. त्यामुळे या दोघांची जोडी उत्तम जोडी मानली जाते. यानंतरची जोडी आहे ती आहे राशीचक्रातील एक पहिली रास आणि राशीचक्रातील एक शेवटची रास, अर्थातच मेष आणि मीन राशीची जोडी. मेष आणि मीन राशीच्या लोकांचे देखील आपापसात प्रेमसंबंध बनतात. एकमेकांसोबत हे दोघेही कर्तव्यनिष्ठ आणि एकनिष्ठ असतात. मेष रास अग्नितत्वाशी रास असल्यामुळे अर्थातच स्वभावाने थोडी तापट असते, परंतु त्यांचं लग्न जलतत्वाच्या मीन राशीच्या शांत स्वभावाच्या व्यक्तीशी झाल्यास असं लग्न दीर्घकाळ टिकू शकतं. आपल्याकडे म्हणतातच ना, संसारामध्ये एकाने आ आग झालं तर दुसऱ्याने पाणी झालं पाहिजे. हाच प्रकार मेष आणि मीन यांच्यामध्ये आपोआप घडून येत असतो. मंडळी, यानंतरची जोडी आहे वृषभ आणि कर्क. हे दोघेही एकमेकांना समान आदर देतात, एकमेकांची प्रशंसा देखील करतात. वृषभ आणि कर्क यांच्यामध्ये उत्तम ताळमेळ असतो. कर्क राशीचे लोक हे खऱ्या मनाचे असतात, तर वृषभ राशीचे लोक हे दुसऱ्यांना मदत करण्यास नेहमी तत्पर असतात. दोघंही घरपरिवाराचं महत्त्व जाणून असतात आणि मग उत्तम जोडीदारासाठी अजून काय हवं असतं?
वृषभ राशीचं आणखीन एका राशीसोबत चांगलं पटतं आणि ते म्हणजे मकर रास. हे दोघंही एकमेकांसोबत प्रेम आणि समजूतदारीने वागत असतात. वृषभ रास असणारे नेहमी मकर राशीच्या लोकांचं काम आणि प्रसन्नचित्त व्यवहाराची प्रशंसा करतात, तर मकर राशीचे लोक वृषभ राशीच्या उदारता आणि समजदारीला पसंत करतात. त्यानंतर मेष आणि धनु. धनु राशीचे लोक नेहमीच आपल्या मनाचंच ऐकतात. कुठल्याही प्रकारचे नखरे किंवा नाटक यापासून ते दूर राहतात. हास्य विनोद करणं यांना पसंत असतं. तसेच मेष राशीचे लोकही सामाजिकदृष्ट्या सक्रिय असतात आणि वास्तवात जगणं त्यांना जास्त आवडतं. मंडळी, यानंतरची जोडी आहे दोन्हीही जलतत्वाच्या राशींशी राशींची. कर्क आणि मीन या दोन्ही जलतत्वाच्या राशी आहेत, जे त्यांच्या आत्मिक आणि आध्यात्मिक संबंधांना दर्शवत असतात. या दोन्ही राशींचे लोक फार भावूक असतात आणि एकमेकांना दुःख होणार नाही याची नेहमी काळजी घेतात. आता बघूया स्पष्ट बोलणाऱ्या सिंह राशीचं कुणाशी पटतं, तर धनु राशीच्या लोकांशी यांचं चांगलं पटतं. सिंह राशीचे लोक थोडे स्वभावाने जिद्दी असतात, पण धनु राशीच्या लोकांना यांचा आत्मविश्वास फार आवडतो. त्यामुळेच हे दोघे प्रत्येक समस्येचं समाधान काढण्यामध्ये यशस्वी होतात. यानंतरची जोडी आहे कन्या आणि मकर राशीची. कन्या राशीचे लोक काळजी करणारे असतात, त्याने त्यांचा स्वभाव अंतर्मुख होऊन जातो. पण कन्या राशीची लोक जेव्हा बोलतात ती तेव्हा खूप मनमोकळी बोलतात आणि त्यांचा हाच स्वभाव मकर राशीच्या लोकांना आकर्षित करत असतो. यानंतरची जोडी आहे सिंह आणि मिथुन राशीची. सिंह राशीचे लोक मानसिकदृष्ट्या सशक्त जोडीदाराची इच्छा ठेवतात. तसेच मिथुन राशीचे लोक दुसऱ्यांना प्रेमाची जाणीव करून देणाऱ्या प्राथमिकता देतात. मंडळी, कुंभ आणि मिथुन या राशीच्या जोडीकडे आता आपण वळूया. या दोन्हीही वायुतत्व असणाऱ्या राशी आहेत. या राशींचे लोक जीवनातील प्रत्येक चढउतारामध्ये एकमेकांची साथ देतात. मिथुन राशीवाले चांगल्या कल्पनांची प्रशंसा करतात आणि कुंभ राशीचे जातक कल कलात्मक असतात. ही बाब दोघांमध्येही ताळमेळ घालण्यात मदत करते. मिथुन राशीच्या व्यक्तींचं आणखीन एका राशीशी पटतं आणि ते म्हणजे तूळ राशी. या दोन्ही रास एकमेकांवर पूर्ण अधिकार दाखवणाऱ्या असतात. हीच गोष्ट दोघांमध्ये प्रेम वाढवण्यासाठी मदत करत असते. दोघांमधील नातं नेहमीच नवीन वाटतं. दोघंही प्रत्येक समस्येवरती शांततेने तोडगा काढतात. यानंतर वृषभ आणि वृश्चिक आणि वृषभ राशीचे लोक बऱ्याच बाबतीत एकसारखे असतात. दोघंही जो दोषी किंवा आदेशपूर्ण असतात. आपापसातील संबंधांमध्ये दोघंही समान व्यवहार करू शकतात. वृश्चिक राशीच्या लोकांचे सर्वात उत्तम जोडीदार म्हणून वृषभ राशीचे लोकच असतात. यानंतरची शेवटची जोडी आहे वृश्चिक आणि कर्क वृश्चिक. कर्क दोघंही जलतत्वाशी संबंधित आहे, म्हणून या दोन्ही राशींचं लोक एकमेकांना सहयोगात्मक पद्धतीने वागवतात. या दोन्ही राशींचे लोक संवेदनशील तर असतातच आणि एकमेकांना समजून घेण्याचा चांगला प्रयत्न करतात. मंडळी, या होत्या ज्योतिषशास्त्रानुसार राशींच्या काही अशा जोड्या ज्यांची लग्न झाली तर दीर्घकाळ त्या टिकू शकतात. पण अर्थातच सुरुवातीला म्हटलं तसं लग्न यशस्वी होण्यासाठी कुठलीही एक गोष्ट कारणीभूत असू शकत नाही, तर त्यासाठी दोघांमध्ये सामंजस्य, आपुलकी आणि प्रेम असणं फार गरजेचं असतं. त्याचबरोबर एकमेकांच्या कुटुंबांमध्ये सुद्धा एकमेकांबद्दल आदर असलाच पाहिजे आणि हे सगळं जुळून आलं तर मगच मग अर्थातच सगळेच तुम्हाला म्हणतात तुम्ही एकमेकांसाठी एकदम परफेक्ट आहात. आपल्या व्हिडिओचा पहिला भाग आपण सांगितलेला आहे, दोन राशींचं पटतं हे तुम्हाला आता कळलं, पण दोन राशींनी लग्न करू नये असं ज्योतिषशास्त्र सांगत असतं. आता जाणून घेऊ लग्न जमवण्यासाठी आपल्याकडे वधूवरांच्या पत्रिका गुणमिलन केले जाते आणि हे करत असताना जर दोन पत्रिकांमध्ये मृत्युष्टक योग आला तर लग्न न करण्यास सांगितले जाते. मग हा मृत्यू अष्टक योग म्हणजे नक्की काय आणि तो कोणत्या दोन राशींमध्ये येतो, तो आल्यास त्यामध्ये काय नुकसान होतं, काय करावं, हे सगळं आज आपण जाणून घेणार आहोत. मंडळी, मानवी स्वभाव, मन यावर सखोल असं संशोधन आपल्या ऋषीमुनींनी हजारो वर्षांपूर्वी करून ठेवलेलं आहे. जातक पारिजात या प्राचीन ग्रंथामध्ये त्याचा विशेष उल्लेखही आहे. जातकाच्या पत्रिकेवरून स्वभाव ओळखण्याची सुविधा ज्योतिषशास्त्रामध्ये करण्यात आली आहे. त्यासाठी पत्रिकेचं एक षडाष्टक योग जो आहे तो सांगितलेला आहे. तो वधू किंवा वराच्या पत्रिकेमध्ये असल्यास विवाह न करण्याचा सल्ला दिला जातो. त्यातही षडाष्टक योग दोन प्रकार करण्यात आलेले आहेत. एक म्हणजे प्रीती षडाष्टक योग आणि दुसरा म्हणजे मृत्यू षडाष्टक योग. जर पत्रिकेमध्ये प्रीती षडाष्टक योग असेल तर इतर बाबी चांगल्या पद्धतीने जुळत असतील तर काही हरकत नसते, पण मृत्यू षडाष्टक योग असल्यास विवाह करण्यास नकार दिला जातो. इथे लक्षात घ्यायचं आहे की मृत्यू षडाष्टक योग म्हणजे माणसाच्या भावनांचा मृत्यू, माणसाचा मृत्यू नाही. मंडळी, ज्योतिषशास्त्रामध्ये राशीच्या सहा जोड्या सांगितल्या आहेत ज्यांच्यामध्ये मृत्यू षडाष्टक योग असतो आणि तो आला तर लग्न करू नये असं सांगितलं जातं. याला कारण ज्योतिषशास्त्राने त्या राशींचा स्वभाव सांगितला आहे. पहिली जी जोडी आहे ती म्हणजे मेष आणि कन्या राशीची जोडी. मेष राशीची व्यक्ती म्हणजे धडाकेबाज स्वभाव असणारी, प्रत्येक वेळी आधी कार्य करणार आणि मग त्यावर विचार करणार, हा त्यांचा मूळ स्वभाव असतो. त्यांच्या नेमकं उलट असतं कन्या राशीचं. जातकांचा स्वभाव असतो नेहमी टापटीपणा राखणारा, कोणतीही गोष्ट करण्याआधी त्यावर खूप विचार करायचा, मगच कृती करणार आणि त्यांचा मूळ स्वभाव असतो, त्यामुळे त्यांना कुठल्याही गोष्टी करण्यासाठी खूप वेळ लागतो. या उलट मेष राशीच्या जातकांना उशिरा घेतलेले निर्णय आवडत नाही किंवा चालत नाही. म्हणून ज्योतिषशास्त्रानुसार या दोन्ही राशींनी आपापसात विवाह करू नये असं सांगितलं जातं. विवाह वर्ष असणारी राशींची दुसरी जोडी म्हणजे वृषभ आणि धनुराश. वृषभ म्हणजे काय की आयुष्यातील प्रत्येक गोष्टीचा मनमुराद आनंद घेणं हा वृषभ राशीच्या जातकांचा मूळ स्वभाव असतो. कला, संगीत, काव्य, नाट्य या प्रत्येक गोष्टीमध्ये मान होणारे ते लोक असतात. म्हणजे त्यांचा ध्येयावरती लक्ष ठेवणाऱ्या लोकांची रास होते ही. आणि एखादे काम ठरवलं की धनुराशीच्या जातकांना कोणताही आनंद किंवा मौज मजा नको असते. त्यांचं संपूर्ण लक्ष फक्त कामावरच असतं. ते लक्ष पूर्ण होत नाही तोपर्यंत त्यांचं कशातही मन लागत नाही. त्यामुळे अशा दोन परस्पर विरोधी जातकांचा विवाह घडून आल्यास त्यांचे मनोमिलन होऊ शकत नाही आणि म्हणून वृषभ आणि धनु या राशीमध्ये मृत्यू षडाष्टक योग आहे असे सांगण्यात येते. तिसरी जोडी आहे मिथुन आणि वृश्चिक. मिथुन राशीचा जातक म्हणजे बोलघेवडा. प्रत्येक गोष्ट मनमोकळेपणाने बोलणे हा त्यांचा मूळ स्वभाव असतो. स्त्री असो किंवा पुरुष, मिथुन राशीच्या जातकांचे वैशिष्ट्य म्हणजे बोलणे होय. त्यां याच्या उलट स्वभाव असणारी राशी म्हणजे वृश्चिक राशी. या राशीच्या व्यक्ती एक एक शब्द तोलून मापून बोलतात. कधी कधी तर वाटतं आपण शब्द मागतोय की पैसे मागतोय, कारण पैसे मागताना किंवा देताना व्यक्ती जेवढा विचार करते तेवढाच विचार ही वृश्चिक राशीची लोक शब्द देताना करतात. याच राशीच्या जातकांचा अजून एक वैशिष्ट्य म्हणजे हे लोक प्रत्येक गोष्ट पोटात ठेवतात. त्यामुळे वृश्चिक राशीच्या जातकाकडून एखादी गोष्ट काढणं हे अत्यंत कठीण काम असतं. याच्या उलट नेमकं मिथुन राशीचं असतं, कारण यांच्या पोटात कुठलीच गोष्ट जास्त वेळ टिकून राहत नाही. हा स्वभावातील प्रचंड मोठा विरोधाभास असल्यामुळे ज्योतिषशास्त्रामध्ये मिथुन आणि वृश्चिक यांचे विवाह वर्ज्य सांगण्यात आलेले आहेत. मंडळी, मृत्यू षडाष्टक योग असणारी आणखीन एक जोडी म्हणजे कर्क आणि कुंभ रास. ही अत्यंत संवेदनशील आणि भावनांचा अतिरेक असणारी रास आहे. भावनांवर जगणारी रास आहे असेही म्हणायला हरकत नाही. या राशीचे जातक मेंदूपेक्षा जास्त हृदयाने विचार करतात. यांचं नेमकं उलटं असतं. कुंभ राशीचे जातक हे जे आहे ते बुद्धिमान लोकांची रास म्हणजे कुंभ असते. बुद्धिमान असल्यामुळे साहजिकच या राशीचे जातक हे हृदयापेक्षा बुद्धीने जास्त विचार करणारे असणार. प्रत्येक गोष्ट ते बुद्धीच्या कसोटीवर तोलून मापून घेतात आणि नंतरच ते निर्णय घ्यायला तयार होतात. या विरोधाभासामुळे कर्क आणि कुंभ राशीचं आपापसामध्ये जमत नाही. म्हणून ज्योतिषशास्त्रामध्ये कर्क आणि कुंभ राशीचा विवाह वर्ज्य सांगण्यात आला आहे. यानंतरची पाचवी जोडी आहे ती म्हणजे सिंह आणि मकर. ह्या दोन राशींची जोडी आहे. सिंह म्हणजे राजा लोकांची रास. कुठल्याही गोष्टीमध्ये पुढाकार घेणं, नेतृत्व करणं हा त्यांचा मूळ स्वभाव. पण या उलट मकर राशी लोकांचं असं असतं की ही श्रीमंत लोकांची रास मानली जाते. या राशीचे जातक अत्यंत कठोर परिश्रम करणारे असतात. तसेच सिंह राशीचा स्वामी रवी आहे.
आणि तर मग मकर राशीचा स्वामी जो आहे तो शनी महाराज आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार दोघांचाही आपापसात जमत नाही आणि म्हणूनच ज्योतिषशास्त्रामध्ये सिंह आणि मकर राशीमध्ये मृत्यू षडाष्टक योग सांगण्यात आलेला आहे. आता बघा, शेवटची जोडी जी आहे ती म्हणजे सहावी जोडी तूळ आणि मीन राशीची जोडी. ही बुद्धिमान बुद्धीच्या जोरावरती प्रत्येक गोष्ट तोलून मापून करणाऱ्या लोकांची रास आहे. या राशीचे जातक सर्वांना सोबत घेऊन चालतात. हे लोक नाविन्य नाविन्य भोग उपभोगत असतात. शिवाय हे थोडे प्रगल्भही असतात. या उलट मीन रास जी आहे, मीन राशीच्या जातकांचा स्वभाव असतो अत्यंत हळवा. मंडळी, मीन ही द्विस्वभावी रास आहे, त्यामुळे या राशीच्या जातकांना कोणताही निर्णय पटकन घेता येत नाही. थोडासा बालिशपणा देखील या राशीच्या जातकांमध्ये असतो. मीन राशीचे लोक आणि धार्मिक काहीही असतात. मग आता तुम्ही सांगा, एक अतिप्रद प्रगल्भ आणि एक अतिबालिश, मग यांचं कसं जमेल? थोडक्यात काय तर तूळ आणि मीन यांचे स्वभाव हे परस्पर विरोधी असतात आणि म्हणूनच शास्त्राने तूळ आणि मीन या दोन राशींचा विवाह वर्ष विवाह जो आहे तो वर्ज्य सांगितलेला आहे. तुम्हाला काय वाटतं, खरंच असं आहे का किंवा मग तुम्ही तुमचा याच्यावरती विश्वास आहे का? नक्कीच कमेंट करून सांगायचं आहे. धन्यवाद.